आज काही जास्त तामझाम नाही, अगदी सहज आणि घरच्याच सामानामध्ये पटकन तयार होणारी अशी गावरान वांग्या पावट्याची रेसिपी. चला तर मग वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
इथं सर्वात पहिला आपल्याला मसाला घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये मी एक अखंड कांदा भाजून घेतलेला आहे, तसंच टमाटा, कोथिंबीर, अर्धी वाटी शेंगदाणे आणि थोडासा तुकडा खोबऱ्याचा चांगला भाजून घेतलेला आहे. धने घेतलेले आहे 2 चम्मच आणि 1 चम्मच जिरं घेतलेला आहे, ते सुद्धा आपण भाजून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि तसंच पाव चम्मच हळद घेऊन पाणी टाकून चांगलं त्याला थोडंसं बारीकसर वाटून घेतलेलं आहे. तसंच लगेचच आपण फोडणीची तयारी करणार आहोत. अर्धी वाटी पावटा घेतलेला आहे, तो स्वच्छ आपल्याला 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. लगेचच आपण जी वांगी घेतली होती त्याचे असे 4 खाप कापायचे आहेत. स्वच्छ पाण्यामध्ये धुवून कुठे कीड आहे का नाही ते बघायचं आहे. जो मसाला आपण वाटला होता त्याच्यामध्ये मी घरचा लाल तिखट 2 चम्मच घालून चांगला मसाला मिक्स करून घेणार आहे आणि वांग्यांच्या फोडीमध्ये चांगलं भरून घ्यायचं आहे. तर एकीकडे कढई तापवण्यासाठी ठेवायचं आहे. कढईमध्ये 3 ते 4 चम्मच तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे आणि त्या वांग्याला आपण मसाला लावला होता ना ते एक एक आपण सोडून घ्यायचं आहे. आणि लगेचच जो पावटा पण आपण साईडला ठेवला होता तो सुद्धा घालून चांगलं 5 ते 10 मिनिटं हाय फ्लेम वरती 5 ते 10 मिनिटं चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि चांगलं वांग्याला असे परतल्याचे डाग आल्याच्या नंतर जो मसाला उरला होता तो घालून घ्यायचा आहे आणि चांगलं चांगलं 5 ते 10 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आणि लगेचच आपल्याला जेवढी आपल्याला ग्रेव्ही करायची आहे त्यानुसार त्याच्यामध्ये पाणी घालून चांगलं उकळी काढून घ्यायची आहे. 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवून चांगलं आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. झाकण उघडून बघूया आपली वांगे शिजलेत का नाही. तर वांगे मला अजून शिजलेले नाहीये, अर्धे कच्चेच लागत होते, त्यामुळे अजून मी 10 मिनिटं ठेवणार आहे आणि मस्तपैकी त्याला कट येऊस्तोवर शिजवून घ्यायचे आहे. तर टोटल 20 मिनिटं चांगले मी पावटा आणि वांग शिजवून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे गावच्या वांग्याचा झणझणीत असा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण ह्याला सर्व करून घेऊया. तर हे तुम्ही भाताबरोबर किंवा ज्वारीची बाजरीची भाकरी असेल त्याच्याबरोबर एकदम मस्तपैकी चुरून खाल्लात तरी चालेल. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवीन नवीन रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलवरती.